तुमचं नाव काय?
संजय बाबू येरवाडे, राहणार शिरढोण.
तुम्हाला काय त्रास होता?
संधिवात म्हणून बाहेर सगळं औषध घेतलो, पण इथं आल्यानंतर मला डॉक्टरने सांगितलं की तुम्हाला संधिवात म्हणजे संधिवातला एक प्रकार आहे, तो आमवात म्हणून आहे, त्याच्यावरती आपल्याला उपचार करलं पाहिजे. मग म्हटलं हो, म्हटलं मी करूया. मग ते चार पाच दिवस मी आलो. चार पाच दिवसानंतर मला बरंचसं फरक पडलं. मला नीट राहता येत नव्हतं किंवा जिना चढायचं म्हटलं तर मला दोन्ही असे ग्रिल धरून वर चढावं लागत होतं. आता एका हाताने मी वर चढू शकतो आहे, दुसऱ्या चौथ्या मजल्याला पण जाऊ शकतो आहे आणि कळ वगैरे भरपूर कमी झाले आहेत आता.
आता तुमच्या इंग्लिश गोळ्या जे काही घेत होता ते पूर्ण कमी केलं आहे?
ए एकही गोळी नाही इंग्लिश माझं, फक्त सरांनी दिलेलं औषध आणि त्यांचा आता उपचार हेच दोनच आहेत माझ्याकडं.
हे आयुर्वेदिक ट्रीटमेंट आणि हे पंचकर्म वगैरे ह्या हॉस्पिटलबाबत पूर्ण तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात?
होय होय, कारण मला हे माहिती नव्हतं, जवळ असून मला माहिती नव्हतं, पण आता हे माहिती असल्यामुळं मी बरेचसे मला <clears throat> गुण पण आलं, त्यामुळं मला चांगलं वाटतं आता.
Okay, thank you.
हां.